तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Kanta गुरुजींनी फार सुंदर ह्या ठिकाणी सूत्रसंचालन केलं. त्यांनी सांगितलं कुठला योग गुरुजी, कांता गुरुजी कुठला योग? नाही नाही, योग कुठला योग? कपिलाशिष्ट योग. आता बघा कसा योग आहे. आणि आज नेमकी आज होळी आहे, रंगपंचमी आहे. ह्या होळीच्या निमित्ताने, रंगपंचमीच्या निमित्ताने आपण जे जे मागणी मागतो ते परमेश्वर मान्य करतो आणि समोरून आवाज येतो, होय महाराजा. आता हे आपलं कुकर चिन्ह येऊन प्रत्येक लोक, प्रत्येक संचालक निवडून येणार, होय महाराजा. हे सत्व आणि हे तत्व ह्या 2 दिवसाचं आहे आणि ते योग याचा आहे. सरपंचाने सांगितलं, मी सरपंच, मी प्रत्येक वाड्या वस्तीचं भाषण ऐकलंय, मला ते येतं संध्याकाळी, सगळ्यांची मनोगत ऐकले. तुम्ही आग्रात म्हणाले, आत्ताही म्हणाले की थोडा त्याग केला. हो, मी त्याग केला. तो त्याग करत असताना फक्त गावच्या दृष्टिकोनातून शाळेला जे झालं ते झालं, परत अशी पुनरावृत्ती होऊ नये आणि म्हणून गाव एकत्र यावं, एक गावच्या दृष्टिकोनातून एक पॅनल व्हावा, ह्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस समेट घडत नव्हता, माऊली शेठ, उल्हास शेठ, अण्णा तुम्ही होते, सरपंच होते, समेट घडत नाही. एक वेळ अशी आली की आता ह्या सगळी बोलणी फिसकटतात की काय, मग मी काय करावं, माझ्या सगळ्या जवळच्या माणसाला मी माघार घ्यायला लावली. तो नाव सांगायची या ठिकाणी मला गरज नाही, त्याला माघार घ्यायला लावली आणि त्या निमसेंचे 2 उमेदवार त्या ठिकाणी बसवले. अण्णा उद्देश इतकाच होता, आपलं गाव एकत्र राहिलं पाहिजे, एक भिन्न राहिलं पाहिजे, कुठलाही वाद होऊ नये. आणि ही मला वाटतं ही इलेक्शन आता इथून पुढे आपली ही सुरुवात आहे. मुंजाळ सर, ही सुरुवात आहे. मला नंतर काही लोक आली ठाण्याला भेटायला, माझ्या जवळची आली, ते जटर कंपनी आली, दादा तुम्ही आमच्यावरती अन्याय काय केला? मी म्हणलं अरे बाबा, गाव जेव्हा एक ठेवायचं असतं अशा वेळेस असे कडू निर्णय घ्यावे लागतात. ते म्हणले दादा आम्ही अपक्ष उभं राहिलो तरी निवडून येऊ. म्हणलं बाबा रे तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्हाला कुठे उभं राहायचंय? आता त्यावेळेस सुद्धा मला असं वाटलं कोणतरी मीच त्याला पाठवलंय का काय, पण मी आज प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्यांनी तेच सांगितलंय की पॅनल टू पॅनल आणि कुकर ते कुकर अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी वोटिंग करावं.
ते करत असताना मी बघितलं प्रत्येक महिला उल्हास शेठ असतील, माऊली शेठ असतील, सगळे संचालक मंडळ असेल, डोंबिवलीला येते, वाशीला येते, पडघ्याला येते वसुलीसाठी. आणि मी त्यांच्याबरोबर असायचो. मी पाहिलंय माऊली शेठला कशा प्रकारचे समोरच्या माणसावरती, खरं म्हणजे या ठिकाणी बोलण्याची वेळ नाहीये, पण अरे रवी असेल किंवा वाईट शब्द असेल, इतकी मोठी हिंमत हा माणूस करू शकतो. आणि म्हणून इतक्या मोठ्या हिमतीचा माणूसच त्या ठिकाणी असावा लागेल आणि जरा तुमची वसुली होईल. त्यासाठी अशा लोकांची सगळ्यांची ह्या ठिकाणी गरज आहे. आमच्या ह्या ठिकाणी गवळी नाहीये. कोण गवळी नाहीये? सांगितलं मोहन शेटनी, कोण गवळी नाहीये? अहो सगळेच गवळी आहेत ना, अहो सगळेच माझ्या कुटुंबातले आहेत ना. आपला गंगा असेल, कुरोडे प्रदीप असेल, कुरोडे बायशीमा असेल, आता मी काय सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाहीये, सगळीच आपली आहेत, आपल्या कुटुंबातली आहेत. आणि जे लोक आहेत निमशे तर काय मी दोघांवरती खरं म्हणजे नाही म्हटलं तरी खूप काय गावच्या दृष्टिकोनातून मी सहकार्य करायचा प्रयत्न केला. सगळे लोकांची ह्या ठिकाणी नावं न घेता आपण सर्वांनी त्यांना प्रामाणिकपणे मदत करावी एवढीच ह्या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करत असताना मगाशी बोलताना सांगितलं 2000वरून ते 20,000वर तुमचं कलेक्शन केलंय. मला एक आठवते यांना मागच्या पंचवार्षिकला, त्याला झाले 8 वर्ष, मी प्रत्येक संचालकाला सभासदाला जे उभे आहेत ते त्यांना उभं केलं होतं आणि प्रत्येकाला सांगितलं माऊलीची शपथ घ्या, हात वर करा, आणि प्रत्येकाने शपथ घेतली होती म्हणे साहेब की मी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही, करणार नाही, आणि त्यांनी केला नाही. मी ठामपणे सांगू इच्छितो. विरोधक आहेत, विरोधक हे बोलत राहणार, विरोधकांना टीका केल्याशिवाय मतं कशी पडणार, त्यामुळे त्याही गोष्टीवर तुम्ही बोलणार नाही. अण्णांनी अतिशय भावनावेश या ठिकाणी भाषण केलं. खरं म्हणजे त्यांना ते अशा त्या स्वभावाचे किंवा इतकं हे नाही आहेत ते, पण त्यांना दुखवलं गेलं या इलेक्शनच्या माध्यमातून. तर कोणीही इतका उद्गानी किंवा असं कोणाचा वाईट प्रचार करू नये, खरं म्हणजे करायची गरज नाही. आणि हे सांगता सभा सांगते, मी जेव्हा आलो एक तासापूर्वी व्यासपीठावर बसलो, मी अण्णांना विचारलं अण्णा किती लोक असतील, ते म्हणले जरा 5 मिनिट थांबा. त्यांनी मोजले 1 2 3, ही लाईन आज ती लाईन विची, ते सांगितले. त्यांनी सांगितले 475 आणि म्हणलं व्यासपीठावर 25, त्याच्यानंतर 100-200 वाढलेत वाणी साहेब, म्हणजे 700 लोक आजच, म्हणजे याचा अर्थ 16 तारखेला आपला हा विजय झालेलाच आहे. आणि 16 तारखेला मी असेल नसेल, कारण मार्च एंडिंग आहे. वाणी साहेब आम्ही पण आमच्याही बँकेने इकडे महाराष्ट्रामध्ये 2000 कोटी साखर कारखान्याला कर्ज दिले, ते वसुलीचं काम आहे. त्याच्यामुळे अण्णांनी सांगितल्यावर मी अगोदर येऊ शकलो नाही. 16 तारखेला येईल का नाही त्याची मला खात्री नाही, कारण वसुली करायची आहे. पण 16 तारखेचा आभाराचा मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने आजच आभार मानतो की तुम्ही हे कुकरचं संपूर्ण पॅनल ह्या ठिकाणी निवडून दिलं. तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.